मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याची संपूर्ण माहिती. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, tilgul घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूब परिवाराला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांत कशावर आली आहे, bornhan आणि kinkrant म्हणजे काय, अशी बरीचशीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मकर संक्रांत 2026 ही 14 जानेवारीला बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकल्यासारखा दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे. चला तर मग पाहूयात. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तो बुधवारी 14 जानेवारी 2026ला दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हा 3 वाजून 6 मिनिटं ते 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिने केशरी रंगाचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारिका आहे व बसलेल्या अवस्थेत आहे. तसेच वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. ती पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक muhurta 45 आहेत.
पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पदमान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असं कार्य आपल्याकडून चुकूनही झालं नाही पाहिजे. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनला नाही पाहिजे. sankranti दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाच्या साड्या किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे. यावर्षी म्हणजे 2026ला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही, फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला शृंगार कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बऱ्याच जणींना पडला असेल. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र आहे तर ते आपल्याला या दिवशी घालायचं नाही. सोन्याचे दागिने किंवा हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांत देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांत देवीने वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तरी काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी संक्रांत देवी ही पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे, त्यासाठी या दिवशी आपल्या घरी खीर बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडी, गाईला चारा, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचं यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी 15 जानेवारी रोजी करिदिन म्हणजे kinkrant हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंकरासुरा नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांत देवीने किंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्यांच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस kinkrant म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितले जाते. केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितले जाते. तसेच या दिवशी केस देखील धुतले जात नाही. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवीची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवावे, सर्वांशी आदराने वागावे, कुलदेवता व कुलदेवतेचे आणि सर्व देवतेची पूजा करावी, नामस्मरण करावे, नामजप करावा. ही कामे किंक्रांतीच्या दिवशी करावीत. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरे केले जाते. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. या दिवशी लहान मुलांना bornhan घातले जाते. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहित स्त्रीला हलव्याचे दागिने घालून सजवलं जातं, त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळी कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला bornhan घातलं जातं. या शिशुसंस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून bornhan घालण्याची परंपरा सुद्धा आहे. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते 1 ते 3 वर्षापर्यंत bornhan करता येते. काही ठिकाणी तर 5 वर्षापर्यंत देखील bornhan घालण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा.
हलव्याचे दागिने घालावे. त्या दागिन्यांमध्ये तिळाचा वापर हा केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोरं, tilgul, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरे या सगळ्या गोष्टी असाव्यात. आता सध्या लोक त्यामध्ये बिस्किटं, चॉकलेटांचा देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजाऱ्यांना बोलवावे. खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसवून सर्वजणांनी ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. bornhan का करावे या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केले गेले होते. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून bornhan केले जाते. लहान मुले हे श्रीकृष्णाच्या स्वरूपात आहेत आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार व वाईट दृष्टी पडू नये म्हणून लहान मुलांवरती bornhan केले जाते. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर या कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजा यावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्याला आपल्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी bornhan करता येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.